नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज या ठिकाणी आपल्या मोबाईलच्या माध्यमातून ई पिक पाहणी कशी करावी या स्तरामध्ये मी या ठिकाणी व्हिडिओ बनवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. आपल्या मोबाईलच्या माध्यमातून ई पिक पाहणी कशी करावी, तर चला आपण आपल्या प्ले स्टोअरमधून पहिले ई पिक पाहणी ॲप या ठिकाणी डाउनलोड करू. तर चला मी नव्याने एकदा सुरुवात करतोय. आपल्या प्ले स्टोअरमधून ई पिक पाहणी ॲप या ठिकाणी इन्स्टॉल करून घेत आहे. तर आपल्या या ठिकाणी डाउनलोड झालेलं आहे. आपण या ठिकाणी याला ओपन करून घेऊया. तर या पद्धतीने इथे आपले पहिले लोकेशन या ठिकाणी अलाव करून द्यायचं आहे. डन करून याला समोर घ्यायचं आहे. यानंतर आपला जो महसूल विभाग आहे या ठिकाणी निवडून घ्यायचा. इथे माझं जे छत्रपती संभाजीनगर आहे या ठिकाणी निवडून घेत आहे. यामध्ये शेतकरी म्हणून लॉग इन करा या बटनाला टच करायचा आहे आपण आणि रजिस्ट्रेशन करताना सुरुवातीला आपल्या या ठिकाणी मोबाईल नंबर टाकून एक मेसेज येईल, तो मेसेज या ठिकाणी टाकून घ्यायचा आणि सबमिट करायचा. या पद्धतीने आता या ठिकाणी खातेदार निवडा, या ठिकाणी खातेदार निवडा या ठिकाणी ऑप्शन आला आहे. माझं या ठिकाणी ऑलरेडी मी माझं रजिस्ट्रेशन केलं असल्यामुळे माझं या ठिकाणी नाव येत आहे. जर कदाचित आपलं जर याच्या अगोदर केलं नसेल तर या ठिकाणी नवीन खातेदार निवडा, नोंदणी करा या ऑप्शनला या ठिकाणी टच करून आपला या ठिकाणी जिल्हा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर तालुका, गाव या ठिकाणी आपण आपले ॲड करून घेतो. मी लगेच करून घेतो. आणि जे समोर दिसतोय आरो बाण दाखवतोय त्याला टच करून पुढे जायचं. या ठिकाणी आपण पाच पद्धतीने आपलं गट नंबर, आपले पहिले नाव टाकून, मधले नाव टाकून, आडनाव टाकून, खाते नंबर टाकून आणि गट नंबर टाकून या पाच गोष्टीच्या माध्यमातून या ठिकाणी आपण आपलं सातबारा या ठिकाणी सर्च करू शकतो. तर सरळ सोपा आपला गट नंबर टाकून आपण या ठिकाणी आपली मध्ये सर्च करू. या ठिकाणी माझा गट नंबर टाकतो आणि शोधा या बटनाला टच करायचं. शोधा या बटनाला टच केल्याच्या नंतर आपण आपल्या जे सातबाऱ्यावरील पूर्ण नाव या ठिकाणी दिसतील त्यामधले आपलं जे नाव आहे ते एकदा आपलं टच करून ते नाव सेट करून या ठिकाणी सबमिट करून द्यायचं. सबमिट केल्याच्या नंतर या ठिकाणी आपलं नाव आणि आपला जो जमिनीचा खाते क्रमांक असतो तो या ठिकाणी दिसतो. हे आपलं जर व्यवस्थित असलं तर आपण या ठिकाणी समोर या ठिकाणी जायचं आहे.
तुमचा खाते क्रमांक, सर्वे क्रमांक, इश्यू आपल्या या ठिकाणी रजिस्ट्रेशन झाल्याच्या नंतर परत आपला जो सुरुवातीला आपण खातेदार निवडा या ऑप्शन या ठिकाणी येतो, त्यामध्ये आपण आपले खातेदार निवडा या ऑप्शनला टच करायचं आणि यामध्ये आपलं नाव या ठिकाणी दिसून जाईल. त्यामध्ये आपलं जे नाव असेल ते आपण या ठिकाणी घेऊन आणि बा त्या समोर जाण्याचा जो बाण आहे याच्यावर टच करून समोर जायचं आहे. समोर गेल्यानंतर या पद्धतीनं इंटरफेस दिसेल. यामध्ये आपल्याला पीक माहिती नोंदवा या बटनाला टच करा, जे दोन नंबरला आहे. सुरुवातीला कायम पड, चालू पड नोंदवा असे ऑप्शन आहे, परंतु आपल्याला पिकाची माहिती या ठिकाणी नोंदवायची आहे. त्या ठिकाणी पिकाची माहिती नोंदवा याच्यावर टच करायचं. यामध्ये दोन ऑप्शन आहे, पीक पेरणी माहिती भरा आणि पिकाची माहिती पहा. तर सुरुवातीला आपण आपले पिकाची माहिती भरून घ्यायची आणि जी भरल्यानंतर जे आपल्याला आपलं कोणते कोणते गट झाले याच्या समोर या बटनामध्ये याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं. आता याच्यामध्ये मी अजून भरलं नसल्यामुळे आपलं हे पूर्ण कोरं दाखवत आहे. तर चला या ठिकाणी आपण पटापट भरून घेऊया. या ठिकाणी आपला खाते नंबर या ठिकाणी बघून घ्यायचा. यामध्ये खाते नंबर जो आहे आपला तर तो आपल्या सातबारा एकूण जमीन दाखला, गट नंबर ऑलरेडी आपण टाकला ते दाखवतो आणि समोर एकूण जमीन दाखवा, एकूण जमिनीचं जे जमीन आहे ते या ठिकाणी ते गटातले आपल्याला या ठिकाणी दाखवत आहे. त्याचबरोबर आपला हंगाम जो खरीप आहे किंवा संपूर्ण वर्ष, या ठिकाणी आता सध्या आपण खरीपची माहिती भरतो, त्यामुळे खरीप टाकायचं. जर कदाचित आपलं जर संपूर्ण वर्ष पीक जर असेल तर या ठिकाणी आपण भरू शकतो, परंतु आपला आता सध्या या ठिकाणी खरीप आहे, खरीप आणि खाली एकूण जमीन. त्यामध्ये आपण जे पीक निवडणार आहे पिकाचा वर्ग या ठिकाणी एक पीक, या ठिकाणी बहुपीक, पॉली हाऊस, शेडनेट हाऊस जे असेल ते आपलं, परंतु आपलं सध्या पीक असेल ते एक पीक या ठिकाणी टाकून घ्यायचं. त्यानंतर निर्भर पीक प्रकार, यामध्ये पीक या ठिकाणी या निवडायचं आहे. फळबाग आपलं फळबाग आपला नाही आहे त्यामुळे आपण पीक या ठिकाणी ॲड केला आहे. त्याचबरोबर पिकाची किंवा झाडाची नावे याचं आपलं जे असेल ते माझ्या या ठिकाणी सोयाबीन आहे, मी सोयाबीनला या ठिकाणी टच करतो आणि या ठिकाणी बरेच शेतकरी बंधूंचे या ठिकाणी गफलत होती. आता आपली एकूण जमीन झिरो पॉईंट सोळा गुंठे आहे, तर या ठिकाणी आपल्याला झिरो पॉईंट सोळा या ठिकाणी जर आपली सोयाबीन पूर्ण जर असेल तर झिरो पॉईंट सोळा या, या पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. जर जमीन जास्त असेल किंवा एक एकर असेल तर या ठिकाणी आपल्याला झिरो पॉईंट चाळीस टाकावं लागतं. तर बरेच शेतकरी बंधू एक एकर असल्यामुळे एक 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 टाकून देते तिथं किंवा डायरेक्ट चाळीस टाकते, ते घेत नाही, त्यामुळे आपलं झिरो पॉईंट चाळीस टाकायचं. आता या ठिकाणी आपली झिरो पॉईंट सो सोळा गुंठे, तर त्या ठिकाणी मी माझी सोयाबीन मी पूर्ण झिरो पॉईंट सोळा गुंठे असल्यामुळे मी या ठिकाणी टाकून घेत आहे. त्याचबरोबर जल पाणी भरण्याचं जे आपल्या स्रोत असेल विहिरीचं काय आहे ते, तर या ठिकाणी माझी विहीर आहे, मी या ठिकाणी टाकून घेतो. सिंचन पद्धत जी असेल ते तुमच्या हिशोबाने टाकून घेतो तुषारी, आणि त्या ठिकाणी पेरणीचे दिनांक या ठिकाणी आपण टाकून घ्यायचं आणि पुढे जा या बटनाला टच करायचं.
पुढे गेल्याच्यानंतर या पद्धतीने थोडंसं क या पद्धतीने या ठिकाणी दिसणार. आता जर आपण आपल्या गटाच्या बाहेर असेल तर हे समोर ॲड होत नाही. या ठिकाणी वर आपले नाव आणि ते दाखवत आणि गट नंबर आणि ते गट नंबर आपलं सगळं या पिवळ्या कलरमध्ये आपला हा गट आहे. तर या ठिकाणी आता आपण मी या ठिकाणी बरोबर बसलेलो आहे. तर पुढे जाया बटन टच करायचं आणि आपले दोन फोटो या ठिकाणी काढून घ्यायचे आहे. मी आता सध्या डेमो नेटनेच ते फोटो काढून घेतो. या ठिकाणी दोन आपले फोटो काढल्याच्या नंतर ओके बटन करून या राईट चिन्ह जे याला टच करून घ्यायचं. या पद्धतीने आपण जी माहिती भरली आहे ती माहिती या ठिकाणी संपूर्ण दाखवून देता देत देत आहे. हे बरोबर आहे नाही आता चेक करून घ्यायची आणि पुढे जा बटनावर टच करायचं. या ठिकाणी आपली माहिती अपलोड झाली आहे. आता ही माहिती आपण कशी बघायची तर या ठिकाणी पिकाची माहिती पहा यामध्ये आहे. जर आपला काही चुकला असेल तर दुरुस्ती करू शकतो किंवा आपण डायरेक्ट याला नष्ट पण करू शकतो. तर ठीक आहे, आता आपण परत एकदा आपल्या या बॅक यायचं आहे. या ठिकाणी पीक माहिती मिळवा या बटनला या ठिकाणी टच करायचे. माहिती प्राप्त झाली आहे, ओके. तर या पद्धतीने आपण आपली पीक पाहणी करून घ्यायची. जे आपले पीक असेल त्या पिकाच्या हिशोबाने आपण या ठिकाणी पिकाची माहिती आपली अपलोड करायची आहे. तर धन्यवाद.